लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनाच केळी खायला खूप आवडते. नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कच्ची केळीपासून एकदम टेस्टी आणि झटपट तयार होणारी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. ती खनिजांयुक्त आहे, सगळ्या जीवनसत्वांयुक्त आहे, अगदी सोपी रेसिपी आहे. बघा, इथे आपण चार असे केळी, पाच केळी घेतलेत. ते आता आपण असे मध्ये चिरा पाडून त्यांची सालं काढून घेणार आहोत. एकदम असे इझी निघतात, खूप अशी टेस्टी आणि पौष्टिक हेल्दी अशी इथे कच्च्या केळीची भाजी बनवून तयार होते. आता त्यांची सालं सर्व आपण इथे मस्त काढून घेतलेत. आता आपण त्यांच्या इथे बटाट्याच्या फोडींसारख्या फोडी किंवा इथे आपण स्लाइस करून घेणार आहोत, आपल्या आवडीनुसार करायचे. तिथे बघा, मी तुम्हाला दोन्ही पण प्रकारे असे करून दाखवते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कराय फोडी करायच्या. तिथे इथे मस्त असं आपण फोडी करून घेतल्यात केळीच्या. आता ते स्वच्छ पाण्याने धुवून इथे पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये हळद टाकली थोडीशी आणि आता आपण चार ते पाच मिनिट असं शिजवून घेणार आहोत. केळी शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण इथे शिजवून घेणार आहोत. खूप अशी टेस्टी अशी झटपट भाजी होते, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये. इथे बघा, चार ते पाच मिनिटांमध्ये एकदम छान अशी आपली केळीचे स्लाइस फोडी शिजल्या छान. आता आपण काढून घेऊयात, त्यामधलं पूर्ण असं पाणी काढून आपण घेणार आहोत. आणि आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. इथे तेल मस्त गरम झाले, त्यामध्ये टाकूयात जिरा. जिरा छान तडतडला की त्यामध्ये टाकूयात लसूण. लसूण पण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. लसणाचा स्वाद तेलामध्ये उतरला का भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आता टाकूयात बारीक केलेला कांदा. कांदा छान असा मऊ लुसलुशीत होईपर्यंत लालसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपण इथे कच्चेच मसाले मिक्सरला बारीक केले, त्यामुळे इथे छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. कांदा असा मस्त असा लालसर रंगावरती परतून झालाय. आता आपण इथे टाकणार आहोत टोमॅटोची पेस्ट करून घेतले. आता आपण हे पण छान मस्त तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं, आपल्याला फ्राय करून घ्यायचे. इथे बघा, मस्त असं छान तेल सुटेपर्यंत परतून झाले. आता आपण टाकणार आहोत गरम मसाले, धना पावडर, किचन किंग मसाला, लाल तिखट, हळद, आपला घरगुती गरम मसाला. मसाले असे मस्त आता मिक्स करून घ्यायचेत आपल्याला, छान असं तेल सुटेपर्यंत मिक्स करायचे. थोडंसं पाणी टाकून आपण मसाले छान असे शिजवून घेऊयात, अर्धा ग्लास पाणी घालून. आणि आता आपण टाकणार आहोत शिजवून घेतलेले केळीचे काप.
आणि मस्त असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अगदी दहा मिनिटामध्ये बनवून अशी तयार होते आपली भाजी. आता एक तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता. सुकी भाजी पण अशी खूप छान लागते. आता सर्व भाजी आपण मिक्स करून घेतली आणि आता आपण झाकण ठेवणार आहोत तीन ते चार मिनिटासाठी मसाल्यामध्ये मुरण्यासाठी. इथे टाकूयात चवीनुसार मीठ आणि छान परत आपण एकदा असं मस्त सर्व मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले भाजीमध्ये मुरले की भाजीला खूप छान अशी चव येते. इथे बघा एकदम छान अशी मस्त आपली कच्च्या केळीची भाजी बनवून तयार आहे. आता आपण टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.